नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या मुख्य आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी आहे आताची मोठी खुशखबर, पेन्शन मध्ये दहा हजार रुपये बंपर वाढ, किमान पेन्शन रुपये पंचवीस हजार. CBT च्या बैठकीत निर्णय, कोट्यावधी पेन्शन धारकांना फायदा. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांच्या संदर्भात पेन्शन मध्ये वाढ. आता पेन्शन मर्यादा पंधरा हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये मिळणार. कोट्यावधी कर्मचाऱ्यांना पेन्शन वाढीचा फायदा होणार. भविष्य निर्वाह निधी विभागाने म्हणजे E P F O ने घेतला मोठा निर्णय. कुटुंब निवृत्ती वेतनासाठी आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. निवृत्त वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी, पेन्शन मध्ये होणार मोठी वाढ. CBT च्या बैठकीत अंतिम निर्णय, थेट दहा हजार रुपयाने वाढणार पेन्शन. चला तर याविषयी जाणून घेऊया सविस्तर अपडेट. चला तर करूया आजच्या सविस्तर अपडेटच्या संदर्भात आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला करूया आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. निवृत्ती वेतन धारकांसाठी आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे पेन्शन मध्ये आता मोठी वाढ होणार आहे. याबाबत लवकरच निर्णय घेण्यात येणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पेन्शन वाढीवर निर्णयाची तयारी संपूर्ण झाली असून माहितीनुसार सदर मर्यादा ही आता पंधरा हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये इतकी करण्यात येणार आहेत. सदरचा प्रस्ताव हा E P F ओच्या अंतिम टप्प्यात असून सदरचा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर देशातील एक कोटीपेक्षा अधिक पेन्शन धारकांना या पेन्शन वाढीचा लाभ मिळणार आहे. सध्या E P F O ने पेन्शन वाढीची मर्यादा पंधरा हजार रुपये प्रति महिना इतकी होती. यामध्ये आता थेट दहा हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. याकरिता कर्मचारी सेवेत असताना कर्मचाऱ्यांचे योगदानात वाढ करण्यात येणार आहेत. सध्या कर्मचाऱ्यांचे वेतन आधारित कर्मचारी योगदान कपात वाढीस परवानगी देण्यात आल्याने सदर पेन्शन वाढ देणे शक्य होणार आहे. यापूर्वी कमाल मर्यादा योगदानाची बंधन होते, मात्र आता सदर बंधने कर्मचाऱ्यांच्या वेतनावर आधारित केल्याने कर्मचाऱ्यांच्या योगदानात मोठी वाढ होणार आहे. यामुळे निवृत्ती नंतर पेन्शन मध्ये सुद्धा वाढ होणार आहे. सदरची सुधारित पेन्शन वाढीचा प्रस्ताव लवकरच निर्गमित करण्यात येणार आहे किंवा निर्गमित होणार आहेत, ज्यामुळे पेन्शन धारकांना पेन्शनच्या मध्ये थेट दहा हजार रुपयाची वाढ होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.